नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीनिमित्त शंकराचे सुंदर असे भजन सादर करीत आहोत.
त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, त्रिशूळ खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. पायी चालत नेल्या या डमरूवाल्यानं, भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, या पावन नगरीत भोले बाबा तू महान, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. देवा तुझ्या गावा येता दुःख होते दूर, त्रिशूळ खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर, शिवरात्रीला त्रिभुवनी तुझ्या नामाचा गजर, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. माझा भोळा महादेव घेई भक्तांना सांभाळून, भक्त शंभू शंभू करती तल्लीन होऊन, जन्मोजन्मीचा उपकार शंभू कसा मी फेडीन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन, त्रिशूळ खांद्यावर मी हर हर बोलेन, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईल, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन.
धन्यवाद. तुम्हाला सुद्धा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.